या बैठकीनंतर मुख्यमंत्र्यांनी टॅक्सी संघटनेला आंदोलन मागे घेण्याचं आवाहन केलं होतं मात्र सोमवारच्या बैठकीनंतर आंदोलन मागे घेण्याबाबत निर्णय घेतला जाईल असं संघटनेनं स्पष्ट केलं सगळे टॅक्सीकार कार अजून या फर्म डिसिजन राह की जोपर्यंत हे आमच्या मागणी पूर्ण जायना ना तोपर्यंत आम्ही स्ट्राईक फाटी घेवचे ना आणि हो हो जो स्ट्राईक आहात तो, तो सोमवारपर्यंत चालूच उरतलो त्याचे डिसिजन आम्ही किती आहात पाहिजे ना जाल्यार फुडले किती आहात ते प्लॅन ते दिसत सोमवारात जातलो आणि आमचे सगळे विथ ऑल टॅक्सी स्टेक होल्डर प्लस आमचे सगळे कुठले आहात जे व्यवसाय करता आमच्या टुरिजम ते सगळे असले आणि त्यांच्या सगळ्यांनी जर आम्हाला ॲशुरंस दिलेलो आर फले करत झाडा हा आणि आम्ही हे करून दाखवतले म्हणून सो मागता हा सी एमाकडे आज तुझे हे ॲटलिस्ट तरी दिला बरोवून इतले दीस आम्ही स्ट्रेक करून रात्री हा भरगे तळमळून नुसते नि रस्त्यावर निजोव तुम्ही ॲटलिस्ट कितीतरी स्टेम्प मारून दिला ले ले की बाबा आपण तुमचे इशू रिझोव्ह करता म्हणून ते हे मागणी ॲटलिस्ट तू आमचे फुलफिल कर सरां म्हटलेले की आमच्या सी एम सरां म्हटलेले की आपण ते दोनशे वयल्यान अंयशी रुपया केल्या म्हणून म्हणजे आज माझ्याकडे एक स्लीप दिल्ली सकाळी सव्वा णांक गाडी इन झाली आमची तुमका पळ शकता हे अजूनही पाचशे रुपया चार्ज केल्ले असा त्या मनशाक तो णांक इन झाला आणि नन ट्वेंटी वन आउट झाला तरी अंशी रुपयांचीच फी फारीक करून झाली तरी असताना पाचशे रुपया फारीक केल्या म्हटल्या तुम्ही चिता की जी एम आर आमच्या सुद्धा मीठ घालणार आणि आमक आता त्यांनी आफय पण हा म्हणता किती ते रिक्वेस्ट करता हो। त्याचे कडे हात जोडत हो की त्यांनी सोमार मेरेन वरच्या पेक्षा फाल्या परते आय तू आम्हाला हंगासर परते रातचेचे नदो दिवरू नका अशेच आम्हाला जसे तुम्ही अजून हे दोन दिवस दवरला सपोर्ट तसंच जो आता भावान सांगला की व आमचं जे प्रोटेस्ट चालू तो टील मंडे एक चालू असतात हा मागता सगळ्यांकडे की अशेच तुम्ही आज दोन दिस येलात तसेच तुम्ही आमका मंडे मेरेन योपचे किया मंडे व आमका करो या मरो असे त्याचे फायनल डिसिजन जातले जर इशू जर आमचा प्लॅन बी रेडी बिकॉज आम्ही आज वी ऑलरेडी स्पोक वीथ ऑल द स्टेक होल्डर्स आणि टॅक्सी कारण आम्ही उल सो त्यांचा सपोर्ट फुल हा सो सरकार माझे म्हणणे इतके आता की आम्ही या गोवा माणसाचे एप एग्रिगेटर अगेन्स्ट खूप आंदोलनं केली सर्व झाली खचंच सरकारान आमक मीठ मारूक आज कशे आोपा एअरपोट हाडला त्यांच्यांनी त्यांचं हे पण टेक्सीकार भावांनी जा, जागो घेतला आज त्यांचे प्रॉब्लम कसे हा पोटात पुरते तरी बंदोबस्त करू शलो ने जागे घेतले ते कोणाची काजी आलेली शेतात आली सगळे दान केले त्यांच्या दानूच म्हणजे पडले कि सरकार त्यांना खूप कॉम्पनसेट ना न आणि तरी आज ते पोट भरपूर सो सरकार पोट भरपूर सुद्धा दिना तेंचे मागणे फक्त आह कवंटरात काउंटर दिवपाचो प्रोपर प्रॉपर आणि तो मला काढपासो म्हणून विषय सोंपलो हांव सी कडेन मागता हे आम्ही जे टॅक्सीकार आसा पळय त्यांना एक रिस्पेक्ट दी ते चाळीस लाखाचे लाडू नाका आणि येताना त्या खड्ड्यान सोळा हजाराच्या खड्ड्यान घाल होच म्हाजो क्लियर क्लिअर स्टेटमेंट रिजॉल्व रिझॉल्व करता आतां आता स्टेटमेंट पळला लाईव्ह बी पळला सो आता आपल्या उतराक जागतलो तो महालक्ष्मी हांव तेका इतलेंच सांगूं इच्छितं देवी महालक्ष्मीच्या पवित्र बंगल्याचे गोयचा मुख्यमंत्री स्थान करता वास करता म्हणजे तो थंयसर ते महालक्ष्मीच्या बंगल्याचे पवित्र्य आणि पवित्र्यता म्हणतात तसं तो मुख्यमंत्री जपतलो आणि त्या बंगल्याचे पावित्र्यता जपून म्हणतात तसे आमकां ह्या पेडण्यातल्या आणि गोयभरच्या टॅक्सीकारांना सोमारा दीस न्याय दितलो आणि सोमारा जर न्याय ना जाल्यार फुडली कोर्स ऑफ एक्शन कितें आसा पळय ती ते मिटींग झाल्याच्या नंतर हंगासरच मिडियाच्या माध्यमांतल्यान सगळ्यात तमाम गोयभरच्या जनतेक टॅक्सी बांधव कळतं